कसा आहे दाताला? कुणाचा आहे? दोन. तुमचा आहे? चालू आहे का सौदा? काय सांगायची किंमत?
सत्तर.
अंडीला आहे का?
हो,
सत्तर. झुपल्याला आहे का?
हो.
केवढ्याला मागू लागले?
मला पन्नास पर्यंत मागायले.
आपली काय आशा मग? पंचावन्न देऊन टाकायचं आहे.
आपण काय, हा नाही, पंचावन्न सत्तर सांगायला, पाच हजार कमी करू.
छप्पन, हा साठ अठ्ठावन्न पर्यंत देऊ शकता समजा.
पासष्ट साठच्या पुढूनच.
नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बहात्तर नव्याण्णव अठरा.
हा, शेतकरी आहे का व्यापारी?
हा, शेतकरी, घरचं गोर आहे चिवठण.
कोणतं गाव? इथे आहे आपल्याकडेच आहे का?
आई नाही आता
हा, किती आहेत गाडी घरी?
गाय नाही, एकच होती.
हे झुपलेला आहे का पण?
हा,
बर, बैल आहेत का नाही घरी?
बैल आहेत की, म्हणूनच विकायचे.
असं सीझन सोडून का काढलाय विकायला? सीझन सोडून का सांभाळायला आपदा होईल.
नाही, जास्त जनावर झाल्यामुळे अडचण आली.
चालते मित्रांनो, चांगलं गोर दिसाले. कोणाला घ्यायचं असेल तर त्या भयाशी संपर्क साधून तुम्ही त्याची खरेदी करू शकता. भारी काळं भोर वासरू आहे. दैनिक पशु बाजार आहे, सबस्क्राईब करून घ्या. दैनिक पशु बाजार काढा मोबाईल बाजार. मित्रांनो, भैया चॅनल विचारत आहेत आणि ते समोरच सबस्क्राईब करत आहेत आता. आणि तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नुसतं बघून वापस जाऊ नका. दैनिक पशु बाजार टॉपलाच येते.
मराठी
हा, मराठी टाका, इंग्लिश टाका. मित्रांनो, आपलं चॅनल टॉपला आहे का नाही कमेंट मध्ये नक्की सांगा. विषय टॉपचा आहे मित्रांनो. इथे इथं फक्त क्वालिटी दिसणार. आलं का भाई?
हेच आहे.
हा, भैया कशी आहे क्वालिटी?
नंबर एक काय अडचण.
मित्रांनो बघू शकता, भैयानं चांगला रिव्ह्यू दिलेला आहे. बाबा शेतकरी आहो का? काय दाताला कसं आहे बैल?
दाताला चार दात.
थंडा पडलाय, कामाला काय टेन्शन नाही. गाडीला चलतंय का?
चालतंय.
काय सांगणार लाव किंमत?
साठ.
जोडी काय केला ह्याचा?
जोडी एकटच.
फोडून विकला का एकटाच आहे तुमच्याकडे?
एकटाच आहे.
आणि दुसरं काय साडीवाडी करता का?
हं.
बर, साठ सांगा लाव. मागायलेत का?
मागायला
केवढ्या पस्तोर?
चाळीस पंचेचाळीस.
बरं, तुम्ही खरं सांगा कितीपर्यंत द्यायचं आहे, म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुणीतरी येईल तुम्हाला कॉल करून की भाई तुमच्याकडून घ्यायचं आहे म्हणून. खरं सांगा कितीला द्यायचं आहे?
पंचावन्न.
पंचावन्नला विकते का हो बाबा? उगा आमच्या चॅनलच्या लोकांना येड्यात काढता का?
पत्र करायचे.
हा, त्याने फोन करून येणार तुमच्या गावला, तुम्ही नंबर देणार.
पत्र करायचं. हा, पत्र करायचं.
आता पंचावन्न म्हणल्यास कसं येणार? खरी किंमत सांगा.
हजार पाचशे कमी येतात.
शेहेचाळीस पंचेचाळीस.
हो हो.
नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी बावीस सात.
हा हा, गाव, नाव तुमचं?
उमरा. पांडुरंग.
मित्रांनो बघू शकता, पांडुरंग बाबाचा बैल आहे हा. पंचेचाळीस पर्यंत देतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी गेले तर. तर तुम्ही त्यांच्या गावी जाऊन किंवा संपर्क करून जसं जमल तसं खरेदी करू शकता. आपण जास्तीत जास्त शेतकऱ्याचे बैल दाखवत आहोत. ही कुणाचा आहे?
तुमचा आहे का? कुठून आला? ओट ओट रे. कुठला? कुठं कुठं आलं?
वडखेल वडखेल परळी परळी तालुका.
बर बर.
हा.
हे काय दाताला कसं आहे?
चार.
गावरान खिलार मिक्स आहे का?
हो.
चार दात. काम मस्त करते का?
नंबर एक.
बर बर. मारत तर नाही की?
गरीब आहे, सगळ्या गॅरंटीने देऊ.
नाही सोडत नाही हो. आम्ही ह्याच्यातले खाऊ की काय आता, आम्हाला कशाची भीती.
नाही नाही हा चार जाते.
चार दात आहे. हा हा.
हा भारत नाही
मित्रांनो बघू शकता, जरा खिल्लार मध्ये मिक्स असणारे जरा गरमच असते वासर.
बेरट बेरट खिलार.
बेरड खिल्लार
हा बेरट खिलार. बर बर.
क्रॉस झालेला आहे काही गावरान गायला.
हा गावरान गाईला क्रॉस झालेला आहे.
चल बाबा इकडे पुढे चल. बघू शकता मित्रांनो, चांगलं वासरू आहे. काम कुठलं बी करते का गाडी बिडीला?
हो गाडीला हा?
खुराक देत नाव काय ह्याला? खुराक देत नाव.
पुरा देतो ना, थोडा थोडा देतो, जरा जास्त देत नाही.
बर बर. नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकशे अकरा चौऱ्याण्णव आठशे तीन.
हा. शेतकरी हा का व्यापारी हा?
शेतकरी शेतकरी.
काय घेऊन हाणून विकायचे बैल?
नाही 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 घरचंच आहे आपला.
हा हा. थांब रे बाबा.
गरम आहे ते आता ह्या येईल तुम्हाला ह्याच्यामुळं.
बर बर. घरचा आहे मग घेऊन हाणून विकता का घरचेच वासर मोठे करून विकता?
हो. नाही नाही घरचे मोठे करून घरी आहेत ना दोन.
किती आहेत बैल घरी? आता सीझन संपून का चाललाय मग ह्याला विकायला?
आता काय काम झाली, दुसरी आलेली कामाला म्हणून काढावं म्हणलं.
बर बर. किती म्हणला किंमत?
त्याची पस्तीस हजार
बस मागायलेत का?
मागायची.
मित्रांनो बघू शकता, काम करायसाठी घ्यायचा असेल बैल तर नंबर एक आहे. आणि छोटा मोठा बघायची गरज नाही आता, कामा कामाची खात्री फक्त.
हो खात्रीन देऊ.
किंमत बी कमी सांगितली शेतकरी आहेत म्हणून.
हो जास्त नाही सांगितलं तुम्हाला.
मागायलेत का?
मागायले त्याला मागायले बघा तीस हजाराच्या मधातून मागायले.
केवढ्या पस्तर आपल्याला भरतीला द्यायचं आहे.
नाही पडून द्यायचं आहे.
एकतीस बत्तीस.
हो एकतीस ला द्यायचं.
तांब पडली ह्याला, रक्षक पावडर लावा.
इंजेक्शन दिलंय त्याला.
बर. नंबर तर सांगितला. बरं इकडचे आहेत मित्रांनो, भैया घ्यायचा असेल त्यांच्या गावाला जाऊन संपर्क करून बैलाची खरेदी करू शकता.
इकडे काढा.
कुठं आहे
हो इथं.
बाबा? व्हिडिओ घेतो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आल्यास तुमच्याकडे.
बर.
कुठं आहे ह्याचा का? तांबडा का? बर, हे घेतला तुम्ही?
घेतलं आज.
केवढ्याला घेतला?
हे राजा ये इकडे सांग. चॅनल वाले
राजा भाऊ या चाळीस हजारला घेतला.
चॅनल वाले
काय सांगेल?
खरं सांगा हो, चाळीस हजारला कुठून घेणार तुम्ही एवढं?
हो
शेतकरी हा का व्यापारी हा?
शेतकरी आहे.
हा, काय हा नाही घेतला का घरी का विकायचा
घेतलाय.
काय म्हणायचं?
आहे?
आणायला घेतलाय.
आता काय म्हणायचं, काय पिक्चर काढायला नाही बाबा, आपल्याला काय घेतलाय ते सगळं सांगा, आपल्याला काय खोटं सांगायचंय का?
आता सकाळी सकाळी घेतलाय तीस हजारला घेतला, एकतीस ला आमच्या.
हा, असं खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
एकतीस हजार रुपयाला घेतलाय.
हा.
एकवीस हजाराला घेतलाय, आदत आहे, झुपलेला आहे का?
आता हा, लावलं लावून घेतलं.
दोन दात आहे. म्हणजे ह्या दिवसाचे बैल जरा स्वस्त भेटते, ते घेणाऱ्याला मस्त असते म्हणा की.
घरच्या पहिला लंपे झाला. हा, त्याच्या संग घेतलाय.
त्याच्यासाठी घेतला एकवीस हजार रुपयाला, मस्त भेटला पण तुम्हाला काय महाग नाही काय नाही.
हा, मालक त्या वरती आहे.
तुमचा आहे का दादा? बर बर. कुठल्या आहात तुम्ही?
वाटांगरा.
त्याला काय खुराक बिराक लावला असेल तर दहा मारा असते का नाही रट्टावून?
लावला लावला नाही उकुरात.
कसं ते दिसायला वाळल्याला महागून थोडं जास्त आले असते का नाही?
जरा खराब झालं.
एक पोत चारला असते, तीन पोत्याचे पैसे आले असते.
आले असते, आले असते जास्त.
मित्रांनो बघा, तुम्हाला पण बैल विकायचे असतील तर चांगला दाबून खुराक चारून विका, एकच तयार करा, एक नंबर. हे कोणाचं आहे?
हे आपला इकडे ये.
आपल्या लाल त्याचा करायचा आहे. म्हशीच्या नंतर करतो, आधी बैलाचं करून येता. मित्रांनो म्हशीच्या घेता हो, थांबा जरा, हे बैलाचं होऊ द्या आता. ही लास्ट बैल आहे, लास्ट बैल. मित्रांनो हा बाबाचा व्हिडिओ मधला लास्ट बैल आहे, त्याच्यानंतर आम्ही म्हैस बाजार सुरुवात करणार आहोत. लंपी झालता का?
हा हा.
दाती कसा आहे?
चौसष्ट दोन दाते.
दोन दात,
दोन दाते.
दोन दात आहे मित्रांनो बैल. काय सांगायला किंमत सांगायची?
सांगायचे पंचेचाळीस, द्यायच्या द्यायच्या चाळीसला भरते.
मित्रांनो पंचेचाळीस किंमत सांगत आहे, चाळीस किंमत एकदम करेक्ट रेट सांगितलेला आहे.
पूर्ण गॅरंटी.
तरी पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाबा एक दोन हजार कमी करतील घरी आल्यावर. नंबर सांगा बाबा.
नंबर तुझा सांग.
हा, घरी आल्यावर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चौवेचाळीस पन्नास पन्नास शिरसाळा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चौवेचाळीस पन्नास पन्नास. गाव कोणतं? शिरसाळा का? सोडा जरा हाणायला सोडून, लास्ट व्हिडिओ आहे तुमचा.
बर, पूर्ण गॅरंटी कशी मारीत नाही काय नाही, गरीब आहे.
मित्रांनो मारायला काय एवढे लोक उभा आहेत, मारणारा बैल तेव्हाच मारला असता की.
उभाटे अवताला चालतंय,
मित्रांनो बघू शकता एक नंबर वासरू आहे.
उभाटे चालतंय.
घ्यायचा असेल तर बाबाशी संपर्क साधा, ते कमी करून देतो म्हणत आहे. शेतकरी आहेत मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक नंबरचं चॅनल आहे आपलं, सबस्क्राईब करून घ्या. चला आता म्हशीचे बनवू.
हे करायला लागतंय म्हणून पुन्हा.